नाव यश गुंड, मी मुळशीहून आलो आहे. मला माहिती जशी मिळाली, मी लगेच राजेश चव्हाण हे सर इथे असतात, त्यांचे मी त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं. कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर त्यांनी मला भरपूर काही माहिती दिली. तर ती माहिती मी ऐकून, हे लॅब वगैरे बघून मला इथे येण्याची आवड निर्माण झाली. तर इथे तर इथे आल्यानंतर मी M S B S V E T हा कोर्स जॉईन केला. तर हा कोर्स इथे सहा महिने आपल्याला शिकवला जातो. या कोर्समध्ये आपण सर्व home appliances, control panelling, house wiring हे आपण सर्व काही इथं आपल्याला शिकायला मिळतं. आपण शिकून झाल्यानंतर आपल्याला कस्टमर संग कसं वागायचं, कसं बोलायचं हे सर्व काही शिकवलं जातं. सहा महिन्यांमध्ये मी इथे खूप काही शिकलो. त्यामध्ये होम अप्लायन्सेसमध्ये मिक्सर रिपेअरिंग, गिझर रिपेअरिंग व इथं तुम्ही बघू शकता, इथं खूप सारे शिकण्यासारखे खूप आहे. तर त्यात हाऊस वायरिंग पण शिकलो, कन conduit wiring, casing capping wiring हे सर्व काही शिकलो. त्यानंतर इंडस्ट्रीयलमध्ये कंट्रोल पॅनलिंग हे एक असतं, त्याबद्दल पण शिकलो, त्याची वायरिंग शिकलो. हे सर्व करत असताना आपण आपली स्वतःची सुरक्षा कशी घ्यायची हे सर्व शिकलो. सेफ्टी काय असते ती सेफ्टीबद्दल माहिती सांगितली. हे सर्व शिकत असताना माझ्यामध्ये खूप आत्मविश्वास निर्माण झाला. मी हे सर्व कामं मी एकटापणे पण करू शकतो याची मला खात्री आता निर्माण झालेली आहे. यापुढे मी हे सर्व काम इलेक्ट्रि इलेक्ट्रिकलच्या साईडनी मी पुढे जाऊन काम पण करू शकतो.
नमस्कार, माझं नाव आशिष पवार. माझी बारावी झाली आणि गेले सहा महिन्यापासून मी इथं एम एस बी एस व्ही टीला आहे या कोर्समध्ये आणि मला इलेक्ट्रिकलमध्ये खूप आवड होती म्हणून मी इथे ॲडमिशन घेतलं आणि इथं भरपूर गोष्टी मला शिकायला भेटल्या, जसं की होम अप्लायन्सेस, इलेक्ट्रिकल आयटम्स वगैरे आणि हाऊस वायरिंग, परत मार्केट सर्वे कसा करायचा, लोकांशी कसं बोलायचं, हे सगळं काही इथं शिकवलं जातं आणि हे भरपूर काही मला शिकायला भेटलं. आणि जेव्हा आम्ही मोठ्या कंपनीला व्हिजिट दिली तेव्हा मला दोन ते तीन जॉबसाठी ऑफर पण आले होते, पण तेव्हा मी हा कोर्स चालू होता म्हणून मी त्यांना नकार दिला होता सध्या. पण हा जर का आता कोर्स झाला तर मी तिथे जाईल नक्की. आणि या कोर्समुळे मला भरपूर काही शिकायला भेटलं, त्यासाठी मी लायचे खूप आभारी आहे. आणि जे इच्छुक असणारे पोर आहेत विद्यार्थी, ते इथं ॲडमिशन घेऊ शकतात, ही माझी विनंती आहे, कारण इथं भरपूर काही चांगल्या गोष्टी शिकवल्या जातात.
माझं नाव मोहन नानोटे, मी मूळचा जालन्याचा. गेली सहा महिने झालं मी एम एस बी एस व्ही टीचा कोर्स करतो आहे. मला या कोर्सबद्दल बाहेरून माहिती मिळाली. मी इथून ब येऊन बघितलं तर इथं प्रॅक्टिकल वगैरे सगळं कम्प्युटरचं वगैरे थोडंफार नॉलेज ते पण सगळं ॲड करून शिकवतात चांगलं. तर मी सहा महिन्यात खूप काही शिकलो आहे. सहा महिन्यात मी वॉटर प्युरिफायर, इंडस्ट्रीयल वायरिंग, हाऊस वायरिंग अशा वेगवेगळ्या गोष्टी शिकलो आहे आणि इथला माझा अनुभव खूप चांगला होता. मध्ये जसं आपल्याला समजा व्यवसाय बाहेर करायचा असला तर ग्राहक कसं हँडल करायचं, परत त्यांच्याशी कसा संवाद साधायचा, त्यांचं मन कसं वळवून वळवायचं, त्याबद्दलही बाहेरची पण माहिती भेटते. आणि ते जसं की इथं पुन्हा सेफ्टी सेफ्टी प्रिकॉशन्समध्ये सेफ्टीबद्दलही खूप माहिती मिळते. सेफ्टी प्रिकॉशन्स कसे पाळायचे, या सर्व गोष्टी आम्हाला शिकायला भेटल्या आणि याबद्दल मी लाईचे आभार मानतो. कोर्समध्ये सगळं शिकायला भेटतं आहे. तर मी ब येणाऱ्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की ज्यांना कोणाला इलेक्ट्रिकलमध्ये क कोर्स काम करायची इच्छा असेल त्यांनी इथं कोर्स नक्की जॉईन करावा. धन्यवाद.